हातकणंगले तालुक्यातील मुस्लिम तरुणांना बेकायदेशीर मारहाण करणाऱ्यांवर कारवाई करा. मुस्लिम न्याय हक्क संघर्ष समितीची मागणी. हुपरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे साहेब यांना हे मागणीचे निवेदन देण्यात आले. मागील अनेक महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात मुस्लिम समाजातील तरुणांना व्हाट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा इतर सोशल मीडियावर अठराव्या शतकातील मैसूरचे शासक स्वातंत्र्य सैनिक शहीद टिपू सुलतान यांचा स्टेटस ठेवून त्यांचे उद्दातीकरण केले म्हणून आणि टिपू सुलतान यांच्यावर खोटे आरोप व चुकीचा इतिहास प्रसारित करून लावून त्या पोस्ट ठेवणाऱ्या मुस्लिम तरुणांना, शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना जातीवादी संघटनाच्या कार्यकर्त्याकडून बेदम आणि गंभीररित्या मारहाण होत आहे. त्या मुस्लिम तरुणांच्या घरावर, दुकानावर दगडफेक झालेल्या आणि उलट त्याच पीडित मुस्लिम तरुणावर पोलीस प्रशासनाने कारवाई करून त्याला अटक केलेल्या अनेक घटना घडल्या आहेत. हातकणंगले तालुक्यातील असे प्रकार अनेक गावात घडले आहेत. मार्च एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये सावर्डे, खोची, मिणचे, मे जून मध्ये हुपरी, रेंदाळ, खोतवाडी, पेठवडगाव, शिरोली आणि दोन हजार चोवीस या वर्षी नरंदे, कुंभोज, मौजे वडगाव, हेरले, किणी, शिये या गावात असे प्रकार घडल्याचे निदर्शनास आले आहे. तरी सोशल मीडियावर येणारी पोस्ट वादग्रस्त अथवा समाजात तेढ निर्माण करणारी, बेकायदेशीर आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकारी कायद्याला आहे. मग हे मुस्लिम समाजात भीती निर्माण करून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणारे या समाजकंटकावर कारवाई झाली पाहिजे, कारण मारहाण करून कायदा हातात घेणाऱ्याच्यात पोलीस प्रशासनाची भीती निर्माण झाली पाहिजे आणि ही सोशल मीडियावर येणाऱ्या पोस्टची शहानिशा पोलिसांनी करून मगच त्या इसमावर कायदेशीर कारवाई करावी. हुपरी पोलीस ठाणे परिक्षेत्रात असे प्रकार घडत आहेत. तरी पोलीस प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि हे बेकायदेशीर कृत्य थांबवावेत. मुस्लिम समाजावर होत असलेला अन्याय, अत्याचार बंद करावा अशी मागणीचे पत्र देण्यात आले. दरम्यान यावेळी मुस्लिम न्याय हक्क संघर्ष समितीचे हातकणंगले तालुका प्रमुख सलमान नाईकवाडी, सद्दाम हकीम, इक्बाल नाईकवाडी, सुहेल हकीम उपस्थित होते. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार. ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra YouTube channel subscribe करा.